नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ही व्हिडिओची सुरुवात होते आहे Mahashivratra च्या दिवशी. आपण आलेलो आहोत आपल्या गावी Taramumbari देवगड इथे, कारण की महाशिवरात्री म्हणजे आपल्या तुम्हाला माहीत असेल देवगडमध्ये प्रसिद्ध कोकणातली काशी अशी ओळखलं जाणारं आपलं Kunkeshwar मंदिर आहे. तर या मंदिराला आता 12 वर्षाच्या नंतर आमची जी Dirbadevi माता आहे ती भेट द्यायला जाणार आहे देवाला. तर ती आमच्या घराच्या समोरून जाते. तर तुम्हाला माहित आहे की आमचं गाव आहे Taramumbari, समोर आहे मिठमुंबरी आणि मिठमुंबरीच्या ज्या डोंगर आहे त्याच्या पाठीच कुणकेश्वराचं मंदिर बसलेलं आहे. तर जी आमची खाडी आहे त्याच्यावर आम्ही एक सागरी सेतू बांधलेला आहे. तुम्हाला मी दाखवतो बघा, घराच्या असा पाठी इथे दिसत नसेल तुम्हाला, हे बघा हे जे बोट आहेत पाठी तिथेच सागरी सेतू आम्ही बांधलेला आहे. तर आता वाजलेले आहेत 2 आणि देवीचं आगमन होणार आहे, म्हणजे देवी येणार आहे अराउंड 4 ते 5 वाजता. तर मी तुम्हाला सागरी सेतू दाखवतो आधी कसा बांधला आहे. 45 बोट मिळून आम्ही हा सागरी सेतू बांधलेला आहे. चला सागरी सेतू बघूया. हे बघा, हे आपलं घर आणि आपल्या घरासमोरच Dirbadevi मातेचं आपण स्वागत करणार आहे आणि आई आपला या पुलावरून समोर मिठमुंबरी गावात जाणार आहे. हा बघा, आपण सागरी पूल असा बांधलेला आहे. 45 जे बोटी आहेत त्यांना एक करून आपण असा पूल बांधलेला आहे. हे Taramumbari गाव, ते समोर मिठमुंबरी गाव आणि इथून अशी देवी जाणार आहे. या डोंगराच्या पाठी आहे आपलं Kunkeshwar मंदिर. या देवी भेटीला जाणार आहेत. चला आता तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो कसा व्ह्यू येतोय. बघा आता आपण आतमध्ये जात आहोत. हे असं इथे मेन असा रस्ता बनवलेला आहे देवीला जायला. हे बघू शकतात सर्व आता आपले बोटी आहेत ते सजवत आहेत. आपण आता आपली बोट बघूया कशी सजवली जाते. इथे आपल्या बहिणी लोक आपली बोटी सजवत आहेत. तर बघा मित्रांनो, आता आपण आपल्या बोटीवर बसलेलो आहे इथे मधोमध आणि आपण डेकोरेशन आता करतोय. पाटी वहिनी अश्विनी यामिनी डेकोरेशन करते. आणि इथे आपण पाठच्या साईडला बघाल तर एक स्पेशल पर्सन आपण फक्त एका दिवसासाठी मागवलाय करायला डेकोरेशन. बघा सर्व तिथे पुढे डेकोरेशन करते, पण पाठी बॉर्डर बनवते, बॉर्डर. बघूया पूर्ण जाणार काय डोक्यात तिचा प्लॅन होता आणि काय करणार आहे. बघा अशी रांगोळी चालायचं पण एक टेक्निक असते, तुम्ही शिकू शकता तिच्याकडून.
Welcome at the rate Taramumbari Devgad.
बघा मित्रांनो, आता आपण समुद्राच्या एकदम मधोमध उभे आहोत आणि इथे पण बोटी, इथे पण बोटी, 360 व्ह्यू. तिथे आपलं विठ्ठल लक्ष्मणी मंदिर. आणि आता आपण समोर जातो मिठमुंबरीला. हे बघा मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत मिठमुंबरी इथे. इथे आपला असा पूल संपतोय, इथून तो आहे आपला Taramumbari आणि ते आहे आपलं घर. हे बघा इथे आपलं घर या साईडला.
आणि हा आपला सागरी सेतू, इथून देवी जाईल तेव्हा काय मस्त वाटेल ते पण आपण तुम्हाला दाखवू. आणि इथे एक रांगोळी आहे, तिथे देवीची रांगोळी बनवलेली आहे, तुम्हाला दाखवतो बघा पुढे. ही बघा इथे देवीची रांगोळी मस्त केलेली आहे.
सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे.
हा बघा मित्रांनो, हा जो रस्ता आहे ना स्पेशल देवीसाठी ठेवलेला आहे. तो बाजूने डांबरी रस्ता आहे, पण देवी आपल्या डांबरी रस्त्यावरून येत नाही, ती अशी या रस्त्यावरून येणार आणि इथून मीठ मुंबरीच्या दिशेने जाणार. तर मित्रांनो आता आमची रांगोळी काढून झालेली आहे आणि आम्ही फुलांची रांगोळी काढली आहे. आणि ऊन तुम्ही बघू शकता, सूर्यदेवता एवढा स्ट्रॉंग आहे की सर्व कोमजले असते. म्हणून कोणची आयडिया होती ही?
Ashu Navge.
कुठे गेली? गायब झाली. हा, तिने आयडिया लावली आहे. आणि आम्ही बघा असा कपडा इथे बांधलेला आहे, बाटले सर्व लावून इथे तिला सावलीमध्ये ठेवलेलं आहे. जशी देवी येईल 2:30 वाजता आम्ही हे काढूया. तर मित्रांनो आता देवी यायला अर्धा एक तास उरलेला आहे, पण तुम्ही बघू शकता इथे सर्व आता रेस्ट करतायत, सर्व झोपलेले आहेत. पण त्याच्यात तुम्ही बघू शकता आपण देवीला आलोय, पण हा बघा कोणर इथे अभ्यास करतोय. याला बोलतात डेडिकेशन लेवल, याला बोलतात डेडिकेशन. तर मित्रांनो आता आपण पूर्ण रेडी झालोय कुर्ता घालून. आता आपली देवी गावच्या वेशीवर आली आहे, तर देवीला आता आपण घ्यायला चाललोय. Taramumbari मध्ये ती एंटर करते आहे जामसंड्यावरून, तर आपण देवीला घ्यायला चाललोय. चला बघूया काय आपल्याला बघायला भेटतं ते. हे बघा गाव आपलं कसं मस्त सजवलं आहे, हा रस्ता आपला आणि खाली अशी रांगोळ्या काढलेल्या आहेत. बघा आता आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिरच्या इथे आलेलो आहे आणि अशा रांगोळ्या काढून देवीचं स्वागत केलं जात आहे. चला मंदिराजवळ जाऊन बघूया. बघा आता आपण आलेलो आहे, हे आपलं आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर Taramumbari चं. छान असा रंगरंगोटी जी केलेली आहे ना, अप्रतिमच आहे. अजून आपली पुढे जायला लागेल जिथून आपली देवी येणार. हे आपलं विठ्ठल रखुमाई मंदिर, देवीच्या स्वागताला मेन गेट. इथून आपल्याला आता पुढे खवळे महागणपतीच्या इथे जायचं आहे. हा बघा अजून एक वाडा. जागोजागी असं देवीचं स्वागत केलं जाणार आहे सर्वांतर्फे. जे आहेत ते पुष्पवृष्टी देवीवर करण्यासाठी तयार आहेत, दोन्ही बाजूला ते उभे आहेत. हे बघा इथे वडाचं झाड आणि इथे पण असं रांगोळी डेकोरेशन केलेली आहे. तिथे आपली आत्या पण बसली आहे बघा, आपली आता इथून आपली देवी येणार. हे बघा मित्रांनो आता आपण आलो आहोत खवळे महागणपती यांच्या इथे. अजूनही आपल्याला पुढे जायचं आहे गावाच्या एंट्रीच्या इथे. बघा आता आपण गावच्या वेशीवर आलो आहे, खाली देवी आहे, इथून आपली देवी येईल आता, ती वाट बघूया आपण आता. बघा तिथे आता फटाके फुटले आहेत, तिथून देवी आतमध्ये येईल आता.
हे बघा, आपल्या देवीचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. देवीचं आगमन होत आहे Taramumbari मध्ये. बघा, देवीचं आगमन होत आहे. काका, अक्षू, उद्धव काका आणि इथे सर्व भक्त मंडळी जमलेली आहेत. आपला काकाचा मान आहे इथे देवीचं स्वागत करायला Taramumbari मध्ये. बघा. बघा मित्रांनो, देवी आता आपल्या Taramumbari त गावात आलेली आहे. सर्वांनी त्याचे स्वागत केलेलं आहे. तर आपण जाऊया देवी बरोबर. बघा, देवी आता खवळे महागणपतीच्या इथे आलेली आहे. इथे आपले खवळे महागणपती विराजमान होतात. हे आपलं देऊळ. इथे थोडा वेळ थांबेल, तिथून पुढे जाईल. देवीचं दर्शन झालेलं आहे बघा. देवीच्या पाठी गर्दी बघू शकतात केवढी आहे. आणि हीच गर्दी जी आमच्या वाळूवर येणार आहे आता सेतूकडे. चला, आता पुढे आपण आपल्या देवळाजवळ जाऊया. हे बघा, हे आहे ते देवीचं मेन स्थान. सामील झालेलो आहोत. हे बघा मित्रांनो, देवी आलेली आहे आपल्या विठ्ठल रखुमाईच्या मंदिराजवळ. एक्सक्लुसिव्ह तुम्हाला जवळून दर्शन देतोय देवीचा. बघा, हे आपलं विठ्ठल रखुमाई मंदिर. वाटतंय की देवी इथे आलेली आहे मंदिराजवळ. आता आपण आपल्या सेतूकडे धावत आहोत. आपल्याला फटाके लावायचे आहेत, आपल्याला धावायला लागेल यांच्या सर्वांच्या पहिले. तो बघा आपला सागरी सेतू. इथे देवीचं आगमन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता Taramumbari मध्ये. मित्रांनो, आता Taramumbari त आलेलो आहे आणि आपल्या पाठी तुम्ही बघू शकता देवीचं आता आगमन झालेलं आहे. आता आपण सागरी सेतूवर देवीला बघणार आहोत. हा बघा आपला सेतू आणि आता मीठ मुंबरीकडे पण लोक जमलेली आहेत. आता आपण इथे NAVGE परिवारातर्फे आतिषबाजी करूया. इथून देवी येईल आणि हा जो आपण सेतू बांधलाय तिथून मीठ मुंबरीकडे जाईल. गर्दी बघा वाळूवर, देवी आल्यावर तर अजूनच होईल.
तू 1x मध्येच काढ फोटो.
मी 3D मध्ये
तुम्ही पण काढा, कसे पण काढा, फक्त काढा. सगळ्यांनी मला पाठवा.
ते सचिन दादा आपला फटाक्याची आतिषबाजी करतोय बघा, दादा पण आहे. तेव्हा मीठ मुंबरीकडे केवढी गर्दी आहे, इथे पण आतिषबाजी चालू आहे. आणि हा आपला सागरी सेतू आणि इथे आपली देवी आता थांबले. थोडाच वेळा देवी देवी.
तर हे बघा मित्रांनो, हे आपलं घर, हा आपला सागरी सेतू आणि देवी आपली चालली मिठमुंबरीच्या किनारावरून Kunkeshwar देवाच्या भेटीला. हा डोंगर आहे ना, याच्या पाठी Kunkeshwar मंदिर आहे. ही बघा देवी, तिच्यावर भक्तगण जमलेले केवढे सारे. अजूनही लोक जात आहेत बघा, सागरी पूल जो आहे त्याच्यावरून लोक अजूनही जात आहेत. अजून खूप लोक पाठी जमलेले आहेत. अविस्मरणीय क्षण, अविस्मरणीय क्षण 12 वर्षानंतर आपल्याला अनुभवायला भेटतोय मित्रांनो. बघा ही आपली देवी.